सातपूर गोळीबार प्रकरण व अंबड पोलीस स्टेशन खंडणी प्रकरणातील निखिल निकुंभ पोलिसांच्या ताब्यात. गुन्हे शाखा अंबड पथकाची उल्लेखनीय कामगिरी. नाशिक शहरातील वाढते गुन्हेगारी रोखणे व शहरातील सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी ठोस पावले उचलली असून अंबड गुन्हे शाखा पथकाने सातपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील खुनाचा प्रयत्न तसेच अंबड पोलीस ठाण्याकडील खंडणीच्या गुन्ह्यातील संशयित आरोपी निखिल कुमार मधुकर निकुंगे याला मीरा भाईंदर ठाणे येथे बेड्या ठोकल्या. अंबड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शाखेने मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालय हद्दीतील केनवूड टॉवर कॉप हाऊस सोसा SVP स्कूलजवळ मीरा रोड पूर्व ठाणे या परिसरात सापळा लावून मोठ्या शिताफीने निखिल कुमार मधुकर निकुंभ, वय 41, व्यवसाय व्यापार, राहणार रो हाऊस नंबर 190, DGP नगर 3, खुटवड नगर, काकतकर हॉस्पिटल शेजारी, नाशिक यास ताब्यात घेतले. निकुंभ याच्यावर सरकारवाडा, त्र्यंबकेश्वर, घोटी, सातपूर आदी पोलीस ठाण्यात विविध गुन्हे दाखल आहेत. यावेळी नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला ही मोहीम फत्ते ठरली असून दरम्यान पुढील तपास पोलीस करत आहे. योग न्यूज ब्युरो चीफ हरिभाऊ सोनवणे, नाशिक.
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, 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 नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.